तर मित्र बघू शकता इथे पापलेट. तर मित्र बघू शकता तर मित्र इथे बघू शकता मंचुरियनची. तर सोबत इथे सेजल आता एक प्लेट आहे ना. हे कशी बर्फी का पेढा आहे? तर हे बघू शकता मावा टोस्टर. तर मित्र इकडे सगळे तुम्ही मुखवास बघू. तर मित्र इथे बघू शकता buy one get one free आहे. कसं आहे हे बाळंतीणला वगैरे वापरतात ना. तर तिकीटची लाईन आहे इकडे बघू शकता, पर माणसाला तीस रुपये. तर चला आता आपण आपण तिकीट काढून घेऊया. तर फायनली आपल्याला तिकीट मिळालं आहे, दोन तिकीट सेजलसाठी आणि माझ्यासाठी साठ रुपये. तर बघू शकता. आणि इकडे सेजल आणि रौनक पण आले आजच्या महोत्सवासाठी. होय हाय. तर नमस्कार मंडळी, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो आज आम्ही डोंबिवलीमध्ये ना ईस्टला आलो आहे, सावळाराम संकुल या डोंबिवली ईस्टला आगरी महोत्सव भरलेला आहे, तिथे आम्ही आलो आहे. आज तिसरा दिवस आहे. तेरा तारखेपासून आहे ना वीस तारखेपर्यंत हा महोत्सव आहे. संध्याकाळी चार ते दहापर्यंतचा टायमिंग आहे. तर आम्ही आहे ना तिसऱ्या दिवशी इथे हजेरी लावलो आहोत. आणि आज आहे ना माझ्यासोबत सेजल आहे आणि आमचा छोटा आहे रौनक. तर चला ह्या महोत्सवामध्ये ना तुम्हाला काय काय बघायला मिळतं ना, आता आपण थोड्याच वेळात आतमध्ये एंटर करणार आहोत. आपण तीस रुपये तिकीट काढलं आहे, आता जस्ट तिकीट घेतला आम्ही आणि आता आपण आतमध्ये एंटर करतोय. तर चला या महोत्सवामध्ये बघूया काय काय आहे. तर चला मित्रो कंटिन्यू राहूया. तर चला मित्रो आता आपण आतमध्ये एंटर होत आहोत. छानपैकी गेट आहे, बघू शकता आगरी महोत्सव दोन हजार तेवीस अखिल भारतीय आगरी महोत्सव. तर चला आता आपण लाईनमधून थोडे थोडे पुढे सरसूया. तर सर्वप्रथम मित्रो गणपतीचं दर्शन घेऊन आपण ह्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर इथला एंट्रन्स बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांचे छान असे मुद्रा लिहिली आहे. जंजिरा किल्ला मोहीम, दुर्गाडी किल्ला मोहीम, सर्व किल्ल्यांची माहिती इथे दिलेली आहे छान अशी. तर मित्र इथे बघू शकता छान अशी होडी आहे आणि इथे कोळी बांधव दिलेले आहेत आणि आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा एक स्टॅच्यू आहे.
Seventy rupees. हे रबडी मलाई आहे सेवन्टी, हे सेवन्टी रुपीज आहे.
कसे बोलत रसमलाई? आणि त्याच्या बाजूचं हे चॉकलेटी
रिअल रसमलाई आहे आणि हे चॉकलेटची सिक्स्टी रुपीज आहे. आणि केक तीनशेपासून स्टार्ट आहे आणि बाय वन गेट वन साडेतीनशेमध्ये दोन आहे आणि साडेचारशेमध्ये दोन आहे.
साडेतीन किती? साडे दोन.
साडेतीनशेमध्ये दोन आहे. टेस्टची गॅरंटी आहे.
वा छान. तर मित्र इथे बघू शकता वेफर रोल आहेत. आणि दादा हे कितीला?
हे प- शंभरला चार आहे.
शंभरला चार. तर बघू शकता याच्यामध्ये फ्लेवरच वेगळं आहे, ब्लॅक व्हॅनिला आहे, त्यानंतर हे चॉकलेट, अजून कोणतं आहे?
आणि चॉक ते सत्तरला दोन आहेत.
हे बिस्किट आहे ना?
ब्लॅक करंट आणि फ्रूट.
कोणतं हे?
ते डार्क फ्लेवरमध्ये.
कसं बोलले आगळ?
ऐंशी रुपये
ऐंशी रुपये अर्धा लिटर.
आणि एक
आणि एक लिटर? एक लिटर कसं दादा?
वन फिफ्टी
एकशे साठ, दीडशे.
वन फिफ्टी.
घेतेस? घे.
तर मित्र इकडे सगळे तुम्ही मुखवास बघू शकता. कसे आहे? ही आळशी वाटते आम्हाला. काय आहे? आळशी आहे ना? काय पैसे सेजल तुला इथलं? तर इथं बघू शकता हे क्लिप आहे ना तीस तीस रुपयाला आहेत. हे बघा छोट्या मुलींसाठी बघू शकता छान असे नाजूक नाजूक वस्तू आहेत. प्रत्येक गोष्टीच्या वेगवेगळ्या प्राईज आहेत. तर मित्रो हे आम्हाला ऐकून खरं नाही वाटलं, पण हा भाऊ बोलतो आम्हाला एकवीस रुपयामध्ये साडी आहे.
एकवीस पस्तीस सत्तर नव्वद.
आणि हे पॅम्पलेट बघू शकता.
हे बघा,
आणि इथे आम्ही लाईव्ह आता बघतो समोरासमोर साड्या.
साडी वगैरे बघून घ्या.
हो, फक्त एकवीस रुपयामध्ये हा भाऊ बोलते साडी आहे, हे बघू शकता.
एकवीस रुपयात रुपयात साडी. ही बघा, ही पस्तीस रुपयात साडी वडापावच्या किमतीमध्ये. ही नव्वद रुपयात साडी एकदम फॅन्सी मध्ये.
आमचा छोटू नुसता बघतच बसता एकवीस रुपये साडी बोलल्यावर. तर बघू शकता व्हरायटी एकवीस रुपयामध्ये साडी आहे सिल्कमध्ये,
हे बघा, छान कपडा बी एकदम सॉफ्ट आहे. पिकळ एकवीस रुपयात साडी बघ, वडापावच्या किमतीमध्ये एकवीस रुपयात साडी आहे.
मस्त रोजच्या वापरासाठी घेऊ शकता एकवीस रुपयात साडी. मग वडापाव पण महाग आहे. तर मित्र इथे बघू शकता राजस्थानी पिकल लोणचे आहेत ऑल टाईपचे. कसं जात आहे लोणचं?
हंड्रेड रुपीजला पाव.
ऑल ऑल टाईप सगळे बघू शकता शंभर रुपयाला. हा मला वाटतं लिंबाचं लोणचं आहे, मिक्स आहे का? शंभर रुपये, शंभर रुपये पाव बघू शकता, शंभर रुपये पाव सर्व ऑल टाईपचे लोणचे. हा मिरचीचा लोणचा आहे, हा इकडे आंब्याचा लोणचा आहे, हे इकडे लाल मिरचीचा लोणचा आहे शंभर रुपये पाव. त्यानंतर हा लसणीचा आहे, त्यानंतर हा भोपळी मिरची टाईप मिरची असते ती आहे ना. आणि हा आवळ्याचा लोणचा बघू शकता शंभर रुपये पाव. हे कौन सा चटनी है?
पुदीने चटनी है,
पुदीने का. ये इसका रेट क्या है?
शंभर रुपये पाव किलो, कोई से भी ले लो, एक ही रेट है.
ये अपने यूपी साइड में बनता है ये वाला है क्या?
हाँ, यूपी वाला मिर्ची है, भरवा मिर्ची, भरा मिर्ची, भरवा मिर्ची, भरवा ये गोड कैरी है, शंभर रुपये पाव किलो.
हाँ, इसको क्या बोलते हैं? भरा. हाँ, भरा मिरची, ठीक आहे. हे हे गोड लोणचं आहे का?
हाँ, गोड कैरी है.
ठीक आहे, धन्यवाद. इथं मित्र बघू शकता पटेल ज्वेलर्स तर्फे ना इथं लकी ड्रॉ ठेवला आहे आणि इकडे महिलांची खूप गर्दी आहे आणि सेजलनी पण इकडे नंबर लावला आहे.
पोर्तुगीजांनी विचार केला,
फ्रीमध्ये आहे, फ्रीमध्ये लकी ड्रॉ. आणि हे ड्रॉ कधी होणार?
शेवटच्या दिवशी.
शेवटच्या दिवशी वीस तारखेला. आणि इकडे आहे ना ज्वेलर्समध्ये तुम्ही बघू शकता इकडे मॉडेल पण उभ्या केलेले आहेत.
नमस्कार.
नमस्कार, मी प्रतीक्षा पटेल ज्वेलर्स पनवेलतर्फे आम्ही आलेलो आहे डोंबिवलीमध्ये. आगरी समाजचा जो स्टॉल लागलेला आहे तिथे तुम्ही बघाल आमच्याकडे जी गर्दी लागलेली आहे. इथे आमचा लकी ड्रॉ आहे वीस तारखेला, ज्यामध्ये आपण देऊन राहिलेलो आहे फर्स्ट प्राईजमध्ये डायमंड रिंग आहे, सेकंड प्राईजमध्ये गोल्ड कॉईन आहे आणि थर्डमध्ये सिल्वर कॉईन आहे. आणि याचबरोबर ज्यांनी आज जर दहा ग्रामची पर्चेसिंग केली या महोत्सवामध्ये तर त्यांना सोन्याचं नाणंसुद्धा फ्री आहे. तर आपण पूर्ण आगरी आणि कोळी समाजाची ज्वेलरी इथे घेऊन आलेलो आहे, पूर्ण नवीन कलेक्शन आहे. तर आगरी समाजाच्या या महोत्सवाला नक्की व्हिजिट करा डोंबिवलीमध्ये पटेल ज्वेलर्स पनवेलला.
तर मित्र इथे बनू बघू शकता पनवेलची ब्रांच आहे इथे. खूप छान असे आगरी लोकांमध्ये मोठ्या मोठ्या गणपती घालतात ना, तसे इथे गणपती तुम्हाला पाहायला मिळतील.
बऱ्याच प्रमाणात कमी केला. आता पुन्हा आतमध्ये एंट्री केली, सगळ्यांना माहिती असेल
पनवेलमधलं पटेल ज्वेलर्स बघू शकता,
त्याचा उल्लेख करायचा.
खूप छान छान पॅटर्न आहे इथे, मोठे मोठे ते छोटे पॅटर्न तुम्ही बघू शकता गणपती इकडे.
मुरुड जंजिरा आपल्याला कधीच छत्रपती शिवरायांचे सरदार होते, पंतप्रधान होतो मोरोपंत पेशवे, त्यांनी मुरुड जंजिरा जंजिरा किल्ला पाटील. आज आपण आगरी, आगरी म्हणजे कोण की बाजीराव पेशवे उत्तरेतल्या मोहिमेत असल्यामुळे त्यांना ह्या भागात
तर मित्र पटेल ज्वेलर्स तर्फे आम्हाला हे गिफ्ट दिलं आहे. काय मित्र आतमध्ये आहे, आहे ना सेजल? काय
अर्नाळा किल्ल्यावर जाल
आणि काय दिली नथ, आणि ही सेजलला नथ मिळाली शंभर रुपयाला. ऑल सगळे एक एक शंभर रुपयाला सेजल.
आदेशाने
तर बघू शकता इथे शंभर शंभर रुपयाला हे महिलांना खास करून कामी येणारी वस्तू आहे. आता मुरमुरा पापड, ऑइल टाईपचे इथे पापड आहेत. विचार एखादी व्हरायटी. कसं आहे, कोणतं पापड आहे दादा? राधिका. कसं आहे ते वजनावर? दो सौ का आधा किलो. बघू शकता. आणि इथे लाईव्ह बनवून पण दाखवत आहेत. दोनशे रुपये अर्धा किलो.
राधिका लाईक.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्र बघू शकता इथे खरवस आहे, साखरेचा खरवस.
प्रकटावे असं समर्थांनी सांगितलं आणि मी तुमच्या समोर
थांब थांब, कसं आहे खरवस? हे पाव किलो आहे का?
हा साखरेचा करवत आहे दीडशे रुपये, दीडशे
आणि गुळाचा पण दीडशे. आणि हा दीडशे रुपये.
दीडशे रुपये साखरेचा, आणि छोटे डबे एकशे वीस, एकशे वीस पाव किलो.
एकशे वीस. हे किती आहे? पाव किलो आहे. बघू शकता खरवस हे घरगुती आहेत मला वाटतं, तुम्ही स्वतः बनवता का? खरवस, गुरुकृपा खरवस.
बुंदा पेढा बघा,
हे कशी बर्फी का पेढा आहे?
मलाई पेढा आहे सर, हे दीडशे रुपयाला पाव किलो आहे फक्त.
कसा? दीडशे रुपये पाव किलो. आणि ही बर्फीवाली, ही बर्फी कशी?
हे मलाई पेढा आहे सर, हे बुंदा पेढा आहे बघा, हे दीडशे रुपयाला पाव किलो फक्त.
हे कसं? दीडशे रुपये पाव.
दीडशे रुपयाला पाव किलो आहे बघा, जास्ती महाग नाही.
आता स्वतः बनवतात, दीडशे रुपये पाव.
खायला चवदार आहे बघा, बघा ते.
खूप छान. तर हे बघू शकता मावा टोस्टर, माय स्मार्ट बेकरी. कुठे आहे बेकरी तुमची? डोंबिवलीमध्येच आहे. कसं आहे हे पॅकेट? कसं आहे? हां, मग कितीला मिळेल?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला अर्धा किलो.
तीनशे रुपयाचा बॉक्स आहे, सत्तर रुपये ऑफ आहे, दोनशे तीस रुपयाला
आणि हे दोनशे रुपयाला. हे वजन किती आहे? एक किलो आहे. मग हे परवडते. वा,
हे पण सेमच आहे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हे बिस्किट आहे, क्रीम बिस्किट आहेत का? नॉर्मल बिस्किट आहेत ना?
हां, करेला जाम कुकीज आहे, स्पेशली आहे.
हां हां हे कसे?
हे अर्धा किलोचे एकशे वीस रुपयाला
अर्धा किलो एकशे वीस रुपये. ठीक आहे, धन्यवाद. तर तसंच पुढे आपल्याला हे पी जी ज्वेलर्स भेटलेलं आहे. खूप छान असं गणपती आहेत, बघू शकता आगरी टाईपमध्ये. आगरी लोक जास्त करून अशा गणपती घालतात. तर इथे आगरी इथे छान अशा बघू शकता गणपती, खूप मोठ्या मोठ्या. किती मस्त मस्त पॅटर्न बघू शकता मित्र. तर जळगाव प्रसिद्ध खानदेशी वेफर्स. दादा कसे आहे वेफर्स? कसे आहे हे? कसं किती आहे वजन? टू फिफ्टी पाव किलो. मस्त मसालेयुक्त खानदेशी आहे, बघू शकता जळगावचा खानदेशी वेफर्स. तर ही मित्रो लेडीजसाठी खास ऑफर आहे, दहा रुपयामध्ये ऑल वस्तू सेल लागलाय. बघू शकता इथे सगळ्या वस्तू दहा दहा रुपयामध्ये आहेत. चाप घ्या, एअरिंग घ्या. तर इकडे आता लेडीजचे डोळे फिरायला लागले दहा रुपयात बोलल्यावर. काय घ्यायचं काय नाही. सेजल घे, दहा बारा वस्तू घेऊन टाक. दहा रुपयामध्ये मित्रो सर्व ऑल वस्तू दहा रुपयामध्ये. बघू शकता इकडे फण्या आहेत, आपल्या घरगुती उपयोगाच्या वस्तू आहेत. ऑल वस्तू दहा रुपयामध्ये. तर मित्रो इथं बेल्ट बघू शकता. दादा या बेल्टची प्राइस काय आहे?
एकशे वीस.
आणि आता मला जे वरचं दाखवलं ते वाला
दोनशे साठ आहे, एकशे ऐंशी आहे,
आणि हा वाला हा हा
दोनशे साठ.
दोनशे साठ रुपयाला. ठीक आहे, आपल्याला बेल्टची पण गरज आहे, आपण एक बेल्ट घेणार आहोत आता. ठीक आहे. तर मित्र इथे लहान मुलांची खेळणी बघू शकता, खूप सारी खेळणी आहेत, खूप व्हरायटी आहेत. सांगा बघू एखादा याची प्राइस कशी आहे? कसं आहे?
ऐंशी रुपये एटी एटी बेटर आहे.
ऐंशी रुपयापासून खेळणी.
सेल बिल चेक करणे काय झंझटमारी नाही.
सर्वात कमी प्राइस कि सर्वात कमी प्राइस किती आहे?
चावी लावायची.
सर्वात कमी ऐंशी रुपयापासून आहे की त्याच्यापेक्षा खाली?
वीस वाला आहे, तीस वाला बबल सेट आहे.
वीस तीस रुपयापासून इथे खेळण्यात बघू शकता. हे बघा सगळे खेळतात बघा छोटे छोटे मुलं.
बोला बोला घेऊन जावा. रेसिंग का ट्राय करे सर. बोला बोला, वाईट करते जा फटाफट, वाईट करते जाना माल.
तर मित्र इथं बघू शकता buy one get one free आहे. कसं आहे बाय वन गेट वन?
साढ़े चार सौ का दो,
साडेचारशे में दो. किती एम एल आहे?
सौ एम एल.
सौ एम एल म्हणजे दोनशे एम एल साडेचारशे मध्ये मिळणार. तर बघू शकता ऑल टाईपचे परफ्यूम.
ये सिक्सटी एम एल है, two ninety nine M R P, buy one get one है, Two ninety nine.
हे sixty M L दो मिलेगा टू नाइन्टी नाइन में. और ये वाला स्वीट ड्रीम हंड्रेड वाला buy one get one free, hundred में दो मिलेगा.
ये हंड्रेड एम एल है। हाँ, हाँ दो.
वाह अच्छा.
और ये वन सेवेंटी नाइन, वन
और ये ये कितना है?
Seventy nine one seven nine.
One seven nine Buy one.
वा छान, ठीक आहे, धन्यवाद. आर्टिफिशियल वेणी घेतेस का? हो गया. वा, गुलाब बघू शकता, एक अस्सल एकदम खरा वाटतोय. वा, चला आज आपण लुटणार आहोत बहुतेक. ताई हे कसं आहे? वीसला एक, पन्नासला दोन. बघ बघू शकता, वीसला एक, पन्नासला दोन आहे. ठीक आहे. आणि हे कसं? अरे वा, आर्टिफिशियल आहे, खरे वाटतात एकदम, कलरफुल फुलं. तर मित्र इथं बघू शकता वूडच्या वस्तू आहे, सिसम लाकडापासून बनलेला हा कावील आहे, ऐंशी रुपयाला. तर सगळ्या वस्तू ह्या ऐंशी ऐंशीला सगळं. हे लाटणी कशी? दीडशे रुपये. तर मित्र बघू शकता ही लाटणी ही पण शिसमचीच वाटते मला, दीडशे रुपये. सगळ्या वस्तू इथं भांड्यांच्या तुम्हाला उपयोगी वस्तू मिळतील. ताई हे पोलीपाट कसं? शंभर रुपये. हजार, सॉरी हजार रुपयाला. हे बोले एक. हे कोणत्या लाकडाचं आहे? हे पण शिसमचं आहे. कसं आहे टॉप?
थ्री हंड्रेड में थ्री हंड्रेड की कुर्तीज़ है एंड नहीं, only kurtis, only kurtis three hundred में है.
हाँ, और पायजामा साथ में है? कॉटन आहे क्या?
हाँ, और ब्रांड्स का है, बीबा ब्रांड में.
तीनशे रुपयामध्ये बघू शकता, बीबा ब्रँड आहे.
हाँ, ब्रांड में है, मसलिन में है, silk cotton kurtis only for three hundred.
हे हे कसं?
ये थ्री हंड्रेड अनन्या ब्रांड का है.
हे पण तीनशे रुपये. आणि सिल्कमध्ये पण आहे का?
This is for three hundred. Yeah, this is muslin silk three hundred में है. बीबा की कुर्तीज़ थ्री हंड्रेड, डब्ल्यू बीबा की कुर्तीज़ थ्री हंड्रेड में है. This is plus size में भी अवेलेबल है, up to five X L kurtis available है अभी.
आणि सिल्कमध्ये
Tops, fancy tops three hundred के लिए है. And we have palazzos, chikan palazzos for hundred hundred rupees.
palazzo पण आहे. palazzo कसं?
Yeah.
ह्या ह्या बटव्याची प्राइस कशी?
Two hundred.
Two hundred. आणि हे वरती लावले ते हे
Three hundred.
Three hundred. सगळे थ्री हंड्रेड.
ये तो हमारा ओन मैन्युफैक्चरिंग है, ओन मैन्युफैक्चरिंग है हमारा.
हाँ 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 खुद बनाते. ठीक आहे, thank you. यांचं कार्ड पण आहे, बघू शकता. क्रिएशन
इसमें चार कलर है, वाटरप्रूफ
वॉटरप्रूफ. वा, वॉटरप्रूफ आहे, बघू शकता. कितने बोले प्राइस?
Two hundred.
Two hundred. ठीक आहे, thank you ma'am.
हे बाळंतीणला वगैरे वापरतात ना ते वाले आगरी मसाले. याची काय प्राईस आहे?
पाव किलोचं किती?
वन सेवन्टी, पाव किलोचे वन सेवन्टी. ठीक आहे.
शंभर ग्रॅम घेतलं तर सत्तर.
शंभर ग्राम सत्तर रुपये. ठीक आहे, thank you. तर यांचं एक कार्ड आहे प्रशिक्षण वर्ल्ड.
त्याच्या मागे लिहिलेलं पण आहे, कार्ड रिडिंग आहे, अ, हे सगळं आहे.
ठीक आहे.
तर सगळं वेगवेगळे डिपेंडवर आहे.
कसं कसं आहे टोटल?
हा तीनशे रुपयाला आहे.
हा ते ही बघता ते पंचांग वगैरे ते टाईपचं आहे का?
सॉरी, हो, वास्तुप्रमाणे, हा वास्तुप्रमाणे.
वास्तुशास्त्रामधले. कसं आहे?
हा हा तीनशे रुपयाला आहे. हा श्रीयंत्र हा दोनशेला आहे. हा काचबा श्रीयंत्र अडीचशेला आहे.
हा कोणतं यंत्र आहे? श्रीयंत्र.
दोनशे. हा या क्रिस्टल हा क्रिस्टल काचबाचा हा टू फिफ्टीला आहे.
दोनशे रुपये.
हा वेगळं चारशे रुपयाला आहे.
हे पाऱ्याचे आहे, पाऱ्याचे.
हे हे पाराच आहे का?
पारा आहे, पारा. हे पण पारा आहे.
पारा म्हणजे वेगवेगळा मटेरियल आहे, वेगवेगळा
कारण
हा, वेगळं.
मटेरियल.
हे अ, कसोटी आपली अ, तिजोरी असेल कपाट, त्याच्याकडे तोंड करून ठेवायचं, पैसा घोड्यासारखा येतो पळत.
हां हां,
म्हणजे मी हे
असं आहे का?
त्याची घोट जसे तसे आपल्याकडे पैसे येते, तसं मिनिंग आहे.
वास्तुशास्त्राचं करते ना त्याच्यावर. आता हे पिरॅमिड्स आहेत. नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर हे घरात काही अं, भांडण नाही पटत नसेल, घरात सगळ्यांचं आपापसात भांडण होत असेल तर हे पिरॅमिड ठेवायचं.
हां हां, पिरामिड. हे पिरामिड ठेवायचं, वाद होत नाही.
आणि हे वास्तुशास्त्राचं आणि हे सगळ्या सुख समृद्धी वा- एकदम सुपर सुपर डुपर
रेनबो सारखा आहे दिसायला, एकदम लाईटिंग पाणी सारखं चालतं.
छान वाटतं फॅन्सी, छान आहे.
सगळ्या रेज याच्यामध्ये येतात, पॉझिटिव्हिटी याच्यामध्ये.
हे जत्रेला आल्यावर खाजा नाही घेतला असं कधी होतं का? कसं आहे खाजा? पन्नास रुपये. किती आहे ते वजन? दोनशे ग्राम. दोनशे ग्राम पन्नास रुपयाला खाजा बघू शकता मित्र. आणि हे वाला कसं आहे? अस्सी रुपये पाव. टेस्ट करायला दे आमच्या मिसेसना. सांग सेजल कसं आहे? हां, चांगला आहे का टेस्टला? घ्यायचं का मग? तर मित्र बघू शकता इथे दोनशे रुपयामध्ये सगळे आहेत ना, हे चप्पल जे दिसतात ना लेडीजचे, सर्व कोणती व्हरायटी घ्या दोनशे रुपयामध्ये तुम्हाला इथे मिळून जातील. ह्या महोत्सवामध्ये वीस तारखेपर्यंत ऑफर आहे मित्र, वीस तारीख लास्ट आहे. तर सर्व महिला मंडळांनी ना इथे अ, लवकरात लवकर येऊन हे सर्व चप्पल वगैरे आहेत ना स्वस्तातले घेऊन जावे. परत तुम्हाला तसेच पुढच्या बाजूला दाखवतो दुसऱ्या पॅटर्नमध्ये हे शूज आहेत.
तसेच हे चिनी मातीचे जे कप बघताय ना मित्र हो, शंभर ते दीडशे रुपये, दोनशे रुपये वेगवेगळ्या प्राईजमध्ये हे तुम्हाला कलरफुल बघायला मिळतील.
तर हे ह्याची पण प्राईस दोनशे रुपयेच आहे.
ब्लॅकमध्ये खूप छान असे कप आहेत, मटका टाईप वगैरे, तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता.
ब-, आपल्या जीन्सवर वगैरे घालण्यासाठी खूप छान असे शूज आहेत, बघू शकता तुम्ही. हे स्टार्टपासून एंडपर्यंत पूर्णपणे दोनशे रुपयामध्ये तुम्हाला मिळून जातील.
तर तसेच मित्र इथे पन्नास रुपये प्लेटमध्ये ना मिक्स फ्रूट सर्व मिळतील.
तर चला मित्र पुढच्या स्टोअरला.
सेजललाही आवडतं, त्यामुळे आम्ही ना एक प्लेट आता इथे घेत आहोत. तर मित्र आम्हाला हे ना एक एक प्लेट आम्हाला मिक्समध्ये बनवून दे. थोडं पपई मला आवडत नाही, त्यामुळे ना थोडं पपई कमी टाकून दे. तर चला, तर पन्नास रुपये प्लेटमध्ये बघू शकता मित्र, इंट्रोमध्ये सांगितलं तुम्हाला पन्नास रुपयामध्ये हे प्लेट मिळेल. ही ग्रेव्हीमध्ये आहे मंचुरियन आणि इकडे बाजूला जर बघताय ना तर हे ड्रायमध्ये मिळून जाईल. तसेच बाजूला तुम्हाला हे मोठे मोठे पापड पण मिळून जातील. साईज बघू शकता केवढी मोठी आहे.
तर मित्र बघू शकता दाबेली वीस रुपयामध्ये. सेजल आता खाते मला वाटतं दाबेली ना, एक घ्या आपल्यासाठी.
तर मित्र बघू शकता इथे यश राज आगरी खानावळ आहे. तर इथे आहे ना सर्व तुम्हाला आगरी पद्धतीचं खाद्य संस्कृती इथे बघायला मिळेल. इकडे ही प्लेट आहे ना, चिकन प्लेट ही तुम्हाला साडेतीनशे रुपये इथे मिळून जाते. तर प्रत्येक गोष्टीची वेगवेगळी प्राईज आहे. तर तुम्हाला फक्त मी प्रत्येक पदार्थ तुम्हाला जवळून दाखवतो. चारशे रुपये ही फिश प्लेट आहे. त्यानंतर ही स्प्रॉनची प्लेट आहे. त्यानंतर ही बांगडा फ्राय, बोंबील फ्राय बघू शकता. त्यानंतर पापलेट फ्राय बघू शकता किती छान असं सजवलं आहे. त्यानंतर सुरमई फ्राय आहे इथे, ही जवळजवळ दोनशे रुपयामध्ये आहे ही. त्यानंतर खेकडा बाजूला बघू शकता, खेकडाही छान प्रकारे सजवला आहे. हे आपल्याला आहे ना खाऱ्या पाण्यातील सर्व मच्छी इथे बघायला मिळेल. मोठे मोठे स्प्रॉन्स इथे तुम्हाला ड्रायमध्ये बघायला मिळेल. तसेच बाजूला आहे ना कलेजी कलेजी सुका इथे बघायला मिळेल. हे प्रत्येक प्लेटची आहे ना वेगवेगळी प्राईज आहे. तर येत्या वीस तारखेपर्यंत तुम्ही इथे येऊन आहे ना नक्की या सर्व प्लेटचा आहे ना मनमुराद आनंद घेऊ शकता. तर चला मित्रो, आता आपण पुढच्या स्टोअरमध्ये जाऊया. तर मित्र इथे बाजूला बघू शकता आपल्या ग्रीन मिरचीमध्ये ना ही बनवलं आहे, जवळा बनवला आहे ड्रायमध्ये आणि हे थोडं वेगळ्या टाईपमध्ये. तर तुम्हाला जे पाहिजे ना त्या टाईपमध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि इकडे मसाल्यामधलं तुम्हाला बघायला मिळेल. तर खूप बघूनच तोंडाला पाणी सुटेल. तर मित्र इथे मस्तपैकी ना आगरी महोत्सवाचा बघा सेल्फी पॉईंट बनवला आहे एल ई डीमध्ये. तर आता ना इथे थोडंसं सेजलची फोटोग्राफी करतो आणि ह्या व्हिडिओचा आता इथे एंड होणार आहे.
तर मित्रो पहिल्यांदा ना रौनकना घेऊन आम्ही ना जवळजवळ दीड तास पूर्ण आगरी महोत्सवाचा आनंद घेतला आहे. तर येत्या वीस तारखेपर्यंत तुम्ही नक्की ह्या ठिकाणी भेट द्या, वीस तारखेपर्यंत डोंबिवलीला. तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पूर्ण ॲड्रेस देतो या महोत्सवाचा. तर चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना मित्रो कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनल सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.